नऱ्हे येथे हक्काच्या रस्त्यासाठी नागरिकांचा संघर्ष, प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. नऱ्हे येथील मानाजीनगरमधील ग्रीनलँड काउंटी या सोसायटीलगतून पाठीमागच्या जवळजवळ अठ्ठावीस सोसायट्यांना लागणारा बारा मीटरचा सार्वजनिक रस्ता हा बिल्डरने अडवून भिंत बांधली आहे. जिल्हाधिकारी यांच्या एन ए आदेशातील अटींचे पालन न करता भिंत बांधून रस्ता अडविल्याने हक्काच्या रस्त्यासाठी दोन हजार अकरा पासून साधारणतः दहा हजार नागरिकांना यासाठी संघर्ष करावा लागत असून प्रशासन मात्र याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. सदरील रस्त्याबाबत ग्रामपंचायतीनेच तहसीलदार व पी एम आर डी एला कार्यवाहीसाठी अगोदरच पत्र दिले असून या रस्त्याबाबत पाठपुरावाही करीत असल्याचे ग्रामविकास अधिकारी बाळासाहेब गावडे यांनी सांगितले. संबंधित रस्त्याची सखोल चौकशी करून अनधिकृत बांधकाम केले असल्यास त्यावर कारवाई करून ते बांधकाम पाडण्यात येईल असे पी एम आर डी एचे तहसीलदार औदुंबर पाटील यांनी देखील सांगितले.
आमच्या बिल्डरने सांगितलं की हा ग्रीनलँड काउंटीमधून येणारा रस्ता हा तुमचाच आहे आणि त्या त्या त्यांनी आम्हाला जे पेपर्स दिलेत, एन ए ऑर्डर त्यांनी आम्हाला दाखवल्यात आणि ते दाखवल्यानंतर आम्ही या इथं सात सोसायटीमध्ये आम्ही फ्लॅट घेतला. फ्लॅट घेतल्यानंतर लक्षात आलं की हा या बिल्डरने इथं भिंत बांधून ठेवलेली आहे. इथं आम्ही एकत्रित राहत असताना गेले आठ वर्ष आम्ही यासाठी लढा देतोय. प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. प्र इथं तहसीलदार पण येऊन गेलेत. फक्त एक विरोध म्हणून लोकांनी तो रस्ता होऊ दिलेला नाही आहे. आज आम्ही कलेक्टरपर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन दिले. अठ्ठावीस सोसायट्या अठ्ठावीस सोसायट्यांना याचा त्रास होतोय, तरी आपल्या चेकमेटच्या माध्यमातून आपण आमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवावा आणि शासनापर्यंत पोहोचवावा आणि हे काम लवकरात लवकर करावं.
अट नंबर सतरामध्ये द दक्षिण आणि पश्चिमेकडच्या लोकांना रस्ता मोकळा करून तो खुला करावा यासाठी दिलेला आहे. त्या अटीवर, त्या महत्त्वाच्या अटीवर हा रस्ता दिलेला आहे आणि त्या अटीचा भंग करून सदर बिल्डरनी तो रस्ता अडवलेला आहे. त्यामुळे ती भिंत तुटणे गरजेचं आहे आणि इकडच्या बारा ते पंधरा हजार लोकसंख्या वस्तीला हा रस्त्याची आत्ता गरज आहे. जर भविष्यात इथे कुठली आग लागली किंवा काही झालं तर कुठलाही ट अग्निशामकची गाडी येऊ शकणार नाही. मग अशी कुठली घटना घडल्यावर शासनाला जाग येणार आहे का? त्यामुळं हा रस्ता तुटणे खूप गरजेचं आहे. तो रस्ता तुटला नाही तर आम्हाला तीन किलोमीटर जावं लागतं आणि तीन किलोमीटर यावं लागतं. रस्ता तुटला तर आमचा पाच मिनिटात आम्ही बाहेर जाऊ शकतो आणि पाच मिनिटात आतमध्ये येऊ शकतो.
रात्रीच्या वेळी जर पेशंट वगैरे कोण इमर्जन्सी आली तर ॲम्ब्युलन्ससुद्धा येत नाही या रस्त्यामध्ये, त्यामुळे खूपच गैरसोय होते. शासनाला एकच विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर केला पाहिजे, जेणेकरून आमच्या समस्या सुटतील.
आमच्या हक्काचा आहे आणि तो आम्हाला भेटलाच पाहिजे.
एवढे मोठे मोठे सरकार सरकार सांगतात की आम्ही एवढा हायवे बनवला, एवढे रस्ते बनवले, मग हा जो रस्ता आहे ज्या लोकांना गैरसोय होते ते रस्त्याकडे, या भिंतीकडे काय प्रशासनाचं लक्ष देत नाही.
नेहमी तिथे खड्डे खो खोदकाम वगैरे चाललेलं असतं. माझ्यासमोर दोन तीन गाड्या स्लिप झालेल्या आहेत, छोटी छोटी मुले. मग प्रशासन कधी करणार की जेव्हा कोणाच्या तरी जीवावर बेतेल तेव्हा या गोष्टी पुढे होणार का?
तेव्हा आमच्या बिल्डरने आम्हाला सांगितलं होतं की ग्रीनलँड काउंटीची ही भिंत आहे ती अनधिकृत आहे, ती पाडणार आहेत आणि म्हणून सगळ्यांनी इथे प्रत्येकाने राहायला आलेले आहेत. रात्री आम्हाला बायकांना येता येत नाही, इथून सेफ्टी वाटत नाहीये, शाळेच्या बस येत नाहीत. आता आमची सुद्धा माझ्या स्वतःच्या नातवाची बस शाळेत इथे येत नाही, त्यामुळे मी सध्या घर बदलले.
रात्री अपरात्री एखाद्या वेळ यायची जर वेळ आली आठच्या पुढं तर आम्हाला भीती वाटती येताना, तर त्यासाठी हा रस्ता आम्हाला सेफ आहे, तर या रस्त्याची सोय व्हावी.
जीपीएस मध्ये तोच रस्ता दाखवलेला आहे, त्यामुळे गुगलवर हाच रस्ता दाखवतात आहे.
दाखवतात गुगलवर हाच रस्ता दाखवतात.
त्यामुळे ओला उबेर येतच नाही इकडे, म्हणतात तोच रस्ता कॅन्सल होऊन जातात.
ऍक्च्युली हा एकच रस्ता आहे. अठ्ठावीस सोसायटीला जायला लोकांना फक्त एकच रस्ता आहे, त्यामुळे इतकी ट्रॅफिक असते. गाडी घेऊन आम्ही लिटरली अर्धा एक एक तास थांबलो आहे.
अठ्ठावीस सोसायटीच्या बायका किती होतील तुम्ही इमॅजिन करा, तेवढे आम्ही सगळे एकत्र येऊन इथं आम्ही उपोषण करणार, नाही तर आंदोलन करणार.